छत्रपती संभाजीनगर शहरातील नामांकित मॉल रुग्णालयासमोर दुचाकी चोरणाऱ्या पवन रामचंद्र सुरासे, राहणार मुठाळ भोकरदन, याला MIDC CIDCO पोलिसांनी 2 दिवसापूर्वी रंगेहात अटक केली. गेल्या 2 ते 2.5 महिन्यात त्याने चोरलेल्या 15 दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत.
गेल्या 3 वर्षांमध्ये शहरात दुचाकी चोरीच्या घटनांनी नवा विक्रम रचला आहे. 890पेक्षा अधिक दुचाकी 11 महिन्यांमध्ये चोरीला गेल्या आहेत. यात प्रामुख्याने प्रोझोन मॉल, शहानूरमियाँ दर्गा परिसर, घाटी व MGM रुग्णालयाच्या आवारातून चोरीला गेल्या. प्रोझोन मॉलसमोरील चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना एक CCTV फुटेजमध्ये कैद झालं होतं. 21 डिसेंबर रोजी सहाय्यक निरीक्षक भरत पाचोळे हे सहकाऱ्यासह गस्तीवर असताना त्यांना फुटेजमधील त्यांच्याच कपड्यांमध्ये विनाक्रमांकाच्या दुचाकीवर एक संशयित तरुण दिसला. पोलिसांच्या वाहनाला पाहताच त्याने पळ काढल्याने पथकाने त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडील दुचाकीदेखील MGMसमोर चोरलेल्या निष्पन्न झाले. विनोद कानपुरे यांनी कारवाई पार पाडली.